शिरोळ तालुक्यातील 5 गावातील घाट बांधकाम व पूर संरक्षक भिंतीसाठी 23 कोटींचा निधी : आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर. शिरोळ तालुक्यातील कवठेगुलंद, बुबनाळ, गौरवाड, आलास, शेडशाळ या गावासाठी नदीघाट तसेच पूर संरक्षक भिंत बांधण्यासाठी तब्बल 23 कोटी रुपयांचा निधी तसेच शिरोळ तालुक्यात क्षारपट पायलट प्रोजेक्टला मंजुरी मिळाली होती. त्याची निविदा प्रक्रिया देखील प्रसिद्ध झाली होती. या हिवाळी अधिवेशनात या प्रोजेक्टसाठी 22 कोटी 97 लाख रुपयांच्या निधीला मान्यता मिळाली असल्याची माहिती आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिली. घाट बांधकाम व पूर संरक्षक भिंतीसाठी उपलब्ध झालेल्या या निधीमुळे घाट परिसराचा विकास तसेच महापुरापासून होणारे नुकसान वाचणार असल्याने संबंधित गावातील ग्रामस्थांमधून आमदार यड्रावकर यांनी मंजूर केलेल्या निधीबद्दल समाधान व्यक्त केले. येणाऱ्या काळात नदी काठावरील गावांमध्ये घाट बांधकाम व पूर संरक्षक भिंतीसाठी निधी उपलब्ध करण्यात येणार असल्याचंही आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी सांगितले. शिरोळ तालुक्यात वारंवार महापुराचा फटका बसतो. तसेच महापुरामुळे नदी घाटाची अवस्था दयनीय आणि बिकट झाल्याने संबंधित गावातील ग्रामस्थांना नदीपात्रात जाण्यासाठी मोठी अडचण निर्माण झाली होती. याची दखल घेऊन कवठेगुलंदसाठी 4 कोटी 82 लाख 63 हजार, बुबनाळसाठी 4 कोटी 27 लाख 72 हजार, गौरवाडसाठी 4 कोटी 49 लाख 96 हजार तर आलाससाठी 4 कोटी 94 लाख 69 हजार, शेडशाळसाठी 3 कोटी 96 लाख 28 हजार रुपयांचा निधी मंजूर झाला. सध्या नागपूर येथे हिवाळी अधिवेशन सुरू असून या अधिवेशनामध्ये आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी तब्बल 23 कोटी रुपयांच्या निधीची मंजुरी मिळवली असून शिरोळ तालुक्याच्या विकासासाठी दुसऱ्यांदा आमदारपदी नियुक्त झालेले डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी विकास कामांची गंगा यापुढेही वाहती ठेवत असल्याने शिरोळ तालुक्यातील जनतेतून समाधान व्यक्त होतंय. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, जयसिंगपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.